एसटी आगार विमानतळाप्रमाणे करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. खोपट येथील राज्य परिवहन सेवेच्या आगारात वाहक तसेच चालकांसाठी वातानुकूलित विश्रांतीगृह आणि गरम पाण्याची अद्ययावत सेवा पुरवण्यात आली आहे. या खोपट आगाराचा पॅटर्न पूर्ण राज्यभरातील एसटीच्या आगारात राबवण्यात येणार आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. त्याचप्रमाणे राज्यातील सर्व राज्य परिवहन सेवेचे आगार विमानतळाप्रमाणे तयार करण्यात येणार आहेत, अशी माहितीही शिंदे यांनी दिली. खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण केलेल्या वातानुकूलित चालक वाहक विश्रांतीगृहाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. शिंदे पुढे म्हणाले की, राज्यातील 2.5 कोटी बहिणींनी त्यांच्या लाडक्या भावाला साथ दिली, याचे मला समाधान आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीचे 238 आमदार निवडून दिले, याचाही अभिमान वाटतोय. मुख्यमंत्री असताना मी खोपट आगाराला भेट दिली होती. त्यावेळी वाहक आणि चालकाच्या विश्रांतीगृहाची दुरवस्था झाल्याचे निदर्शनास आले होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.